नमस्कार, The Artist Gruhiniमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण रांगोळीच्या काही सोप्या डिझाईन्स आणि त्याबरोबर महिलांनी घरामध्ये कोणकोणते नियम पाळावेत ज्यामुळे घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील व लक्ष्मीची प्राप्ती होईल ते पाहणार आहोत. व्हिडिओ खूप छान आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. घरातील किराणा भरताना शुक्रवारच्या दिवशी भरावा, कारण शुक्रवारी श्री लक्ष्मी मातेचा आवडता दिवस असल्यामुळे शुक्रवारी किराणा भरल्यामुळे घरामध्ये बरकत टिकून राहते. थोड्या पाण्यात हळद मिसळा आणि हे पाणी घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडा. यानंतर दरवाजाच्या दोन्ही बाजूंनी स्वच्छ पाणी प्रवाहित करा. असे केल्याने घरातील नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होतो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. मुख्य दरवाजावर हळदीचे पाणी शिंपडल्याने घरातील वास्तुदोष कमी होतात. घरामध्ये वारंवार भांडणे होत असतील तर रात्री झोपण्यापूर्वी पितळेच्या भांड्यामध्ये कापूर जाळून संपूर्ण घरामध्ये तो कापूर फिरवा. यामुळे घरातील संकटे नष्ट होतात आणि घरामध्ये शांती टिकून राहते. पती पत्नींमध्ये भांडण होत असेल तर रात्री झोपताना उशाखाली कापूर ठेवा व तो कापूर सकाळी जाळून टाका. यानंतर त्या कापराची राख वाहत्या पाण्यामध्ये वाहू द्या. असे केल्यामुळे पती पत्नीमधील प्रेम वाढते व घरामध्ये देखील शांती टिकून राहते. पुढचा उपाय आपण पाहणार आहोत. घर हे नेहमी धनधान्याने भरलेले ठेवावे. घरातील काही वस्तू ज्या निवडक वस्तू असतात त्यापैकी तांदूळ, गव्हाचे पीठ, तेल आणि हळद ह्या कधीही संपून देऊ नयेत. ह्या संपण्याआधीच घरातील किराणा भरून ठेवावा. प्रत्येक शनिवारी व अमावस्येच्या पौर्णिमेला गोमूत्रात हळद टाकून त्याचा पट्टा उंबरठ्यावर ओढा. याने काय होते, करणी देवसखी अशा अदृश्य शक्ती घरात असल्यास त्या घर सोडून बाहेर जातात व घरामध्ये सकारात्मक शक्ती प्रवेश करतात. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती कोहळा असा टांगून ठेवा की घरात प्रवेश करणारा प्रत्येक व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालूनच प्रवेश करेल. कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती कमी करण्याचे गुणधर्म असतात, त्यामुळे घरामध्ये कोहळा जरूर टांगा. घरगुती त्रास दूर होण्यासाठी लवंग कापुराचा उपाय कुटुंबातील घरगुती त्रासांपासून मुक्त करतो. पुढचा उपाय आपण पाहणार आहोत. अमावस्या पौर्णिमेला घरातील फरशी पुसताना खडे मीठ टाका व संपूर्ण घर स्वच्छ पुसून घ्या. यामुळे घरात नकारात्मक शक्तींचा वावर राहत नाही. श्री स्वामी समर्थ.